नमस्कार. करिश्माने इंदूवरती हल्ला केलेला असतो. त्यावेळेला इंदू चालाखीने करिश्माच्या हातातून चाकू बाजूला फेकून देते आणि तिच्या सनसनीत कानपाडीत मारत म्हणते, ताई तू काय करतेस हे तुझं तुला तरी कळतंय का? ताई तू त्या मोहितरावचा खून केलास आणि तू इकडे फरार झालीस. ताई अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंदू अगं काय बोलतेस तू, तुझं तुला तरी समजतंय का? अगं जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, पुरे, मला कसलाच विचार करायची गरजच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची करिश्मा ताई, हे सर्व केल्यानंतर तू माझ्या अधोक्षजला जेलमध्ये पाठवलंस, तेही मुद्दामून. तेव्हा करिश्मा बोलते, इंद्रायणी तुला कळतंय तू काय बोलतेस ते? जरा विचार करून बोलत जा. इंद्रायणी मी असं काहीच केलेलं नाही आणि उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. इंद्रायणी तुला समजतंय का? आणि तुला जर का समजत नसेल ना तर गप्प बसलीस तर बरं होईल. उगाचच माझ्यावरती नको ते आरोप करण्यात आलेत. अगं ती श्रीकला किती चालाक आहे ना तुला नाही माहिती. तेव्हा इंदू बोलते, एक एक मिनिट, तू श्रीकलाचं नाव का घेतलंस? नक्की काय आहे कारण मला सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी करिश्मा बोलते, इंद्रायणी ती श्रीकला एक नंबरची चाप्टर आहे. हे सर्व त्या श्रीकलानेच घडवून आणलंय आणि त्या श्रीकलाला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का करिश्मा ताई, तू काय बोलतेस ना ते माझं मला कळत नाही, पण करिश्मा ताई मी एकच सांगेन, तुझं हे वागणं बंद कर, कारण तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. हेच जर का तू पोलिसांना सरेंडर झालीस आणि पोलिसांना जर का तू सर्व गोष्टी सांगितल्यास तर बरं होईल. तुला कळतंय का करिश्मा ताई, तू अशी फरार झाल्यामुळे सगळे आरोप तुझ्याच बाजूने होत आहेत. करिश्मा ताई त्यामुळे तू सगळ्यांच्या नजरेतून उतरतेस. त्यापेक्षा तू पोलिसांना सरेंडर हो आणि पोलिसांना मदत कर, जेणेकरून गुन्हेगार लवकरात लवकर सापडेल. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, तू काय वेडी वगैरे झालेस का? तुला काय वाटतं मी जर का पोलिसांना सरेंडर झाले तर ते मला जेलमध्ये नाही टाकणार? तेव्हा लगेच करिश्माला इंदू बोलते, अगं हो टाकतील ना, का टाकणार नाहीत? अगं टाकलेन तर टाकू देत, पण ते थोड्याच दिवसांसाठी. ही इंद्रायणी तुला वचन देते, लवकरात लवकर ती तुला जेलमधून सोडवेल. पण करिश्मा ताई उगाचच स्वतःच्या डोक्यावर टांगती तलवार लावून घेऊ नकोस. प्लीज प्लीज करिश्मा ताई, तू लवकरात लवकर पोलिसांना सरेंडर हो. आणि तेव्हा मात्र करिश्मा बोलते, इंदू तू माझ्यासोबत आहेस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मी तुझ्यासोबत आहे, तुला काळजी करायची गरजच नाही.
सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. तर इकडे करिश्मा स्वतःहून पोलिसांना सरेंडर झालेली असते. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तू कुठे गेली होतीस आणि तुला काय वाटतं पोलिसांच्या नजरेतून पळशील तर कायमची पळतच राहशील का? अगं कधी ना कधीतरी आम्ही तुला पकडणारच होतो, पण एक गोष्ट तुझी कळलीच नाही मला, आता स्वतःहून कशी काय आलीस? तेवढ्या तिथे इंदू येते आणि इंदू इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब खरं सांगू का, करिश्माताई इथे तुम्हाला सरेंडर झाली आहे, कारण तिला माहिती आहे तिने काहीच केलं नाही आणि इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरला सुद्धा माहिती आहे तिच्या करिश्माताईने मोहितरावचा खून केलेलाच नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही उगाचच असा अर्थ काढूच नका. इन्स्पेक्टर साहेब खरं तर तुम्ही चुकताय, गुन्हेगार तुमच्या नजरेतून पळतोय पण हे तुम्हाला मात्र कळतच नाहीये. इन्स्पेक्टर साहेब प्लीज तो गुन्हेगार शोधून काढा. तो जर का गुन्हेगार शोधून काढला तर कदाचित लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट पार पडतील आणि त्यासाठी करिश्माताई तुम्हाला मदत करेल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो गुन्हेगार तुमच्या समोर असताना तुम्ही म्हणताय गुन्हेगार शोधून काढा. तेव्हा इंदू बोलते, करिश्माताई गुन्हेगार नाही, तुम्ही उगाचच तिच्यावरती आरोप करताय. मला पूर्णपणे खात्री आहे गुन्हेगाराने अगदी चालाकीने करिश्माताईची अंगठी मोहितरावच्या घरात टाकून करिश्माताईला अडकवण्याचा प्लॅन रचला. पण एक गोष्ट मात्र नक्की, माझी करिश्माताई कुणाचा खून नाही करू शकत आणि मी तिला निर्दोष मुक्त करणारच इन्स्पेक्टर साहेब, पण यासाठी मला तुमची मदत पाहिजे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे इंद्रायणी दिग्रसकर, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही जे म्हणताय ते जर का खरं असेल तर गुन्हेगार लवकरच आपल्या तावडीत असेल आणि तो कायमचा गजाआड होईल याची खात्री मी देतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, करिश्माताई पोलिसांना सगळं काही अगदी स्पष्टपणे सांग. मग करिश्मा सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये पोलिसांना सांगत असते. ते ऐकल्यानंतर करिश इन्स्पेक्टर साहेब बोलतात, म्हणजे खरी गुन्हेगार श्रीकला आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो खरी गुन्हेगार श्रीकला आहे, पण हे आपण आता स्पष्टपणे कोणाजवळही बोलू शकत नाही आणि आता मात्र बोलायची हिंमतच करायला नको, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगू का, आता मात्र सगळं काही क्लिअर झालंच पाहिजे. त्या श्रीकलाला अरेस्ट करू का? तेव्हा इंदू बोलते, नाही, त्या श्रीकलाला गाफील राहू देत. गाफील राहून तिच्यावरती आपण असं काही वादळ आणायचं की त्या वादळातून ती कधीच स्वतःला सावरू शकणार नाही.
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पण त्यासाठी आपल्याला श्रीकला विरोधात पुरावे शोधावे लागतील, कारण यांची साक्ष श्रीकलाला कायमची गजाआड नाही पाठवू शकत. तर मोहितरावचा खून हा श्रीकलानेच केलाय हे आपल्याला सिद्ध करावं लागेल आणि ते सिद्ध करण्यासाठी इंद्रायणी दिग्रजकर आपल्याला पुरावे लागतील, कारण पुरावाच कायद्याला लागतो हे तुम्हाला माहिती आहे ना, पुराव्याशिवाय काहीच होत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मला माहिती आहे आणि मला या गोष्टीची खात्री आहे, त्यामुळे प्लीज प्लीज ह्या गोष्टी अजिबात तुम्ही काहीही केल्यास सांगू नका. तेवढ्यात मात्र करिश्मा इंदूजवळ जाते आणि इंदूला म्हणते, इंद्रायणी ताई खरंच खरंच मला सोडवशील ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, ताई तू शांत हो, तुला काहीही होणार नाही आणि इथे कुठलाच त्रास तुला होणार नाही, तू फक्त आम्हाला मदत कर, जेणेकरून काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर खरा गुन्हेगार सर्वांसमोर आलाच पाहिजे आणि लवकरात लवकर खरा गुन्हेगार जर का सर्वांसमोर आला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू घरी आलेली असते आणि ती घरातल्यांना सांगत असते की करिश्माताई पोलिसांना सरेंडर झाले, तिनेच खून केला हे सर्वांदेखत तिने मान्य केलंय. हे ऐकून अधोक्षज बोलतो, काय करिश्मा पोलिसांना सरेंडर झाली? नाही, या गोष्टीबाबत मला विश्वासच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, बरं झालं, मला तर खात्रीच होती तिनेच हे सर्व केलं. त्यावेळेला श्रीकला मात्र घाबरलेली असते. श्रीकला स्वतःशीच बोलते, ही करिश्मा पोलिसांना सरेंडर कशी काय झाली? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं? करिश्मा सरेंडर झाली याचं दुःख तुला का आहे? आणि तुला एवढं दुःख करायची गरजच नाही, तू जरा शांत हो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे श्रीकला अगं काय झालं बोलशील का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय चाललंय तुझं? तुझ्या वागण्याचा अर्थच मला कळत नाहीये. तेव्हा मोठ्यानी इंदू बोलते, तू काय बोलतोस ते तुझं तुला तरी कळतंय का? तू जरा विचार कर, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू येता जाता तुला श्रीकलावरती कशाला आरोप करायला पाहिजेत? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण तिने माझ्यावरती आरोपच केले नाहीत. हे ऐकताच इंदू बोलते, कळलं व्यंकू महाराज, मी श्रीकलावरती कोणतेच आरोप केले नाहीत, मी फक्त विचारलं की तिला एवढं दुःख कसलं झालंय, ती एवढा स्वतःला कशाचा त्रास करून घेतेय. हे ऐकताच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, ते सर्व जाऊ देत, आता या सर्व गोष्टी सोडा आणि एकाच गोष्टीचा विचार करा, ती म्हणजे लवकरात लवकर करिश्माच बाबतीत काय निर्णय लागेल तो. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याची काळजी तू करू नकोस, जर का करिश्माताईने मोहितरावचा खून केला असेल तर तिला शिक्षाही होणारच आणि तोपर्यंत मी अजिबात तिला शांतपणे जगू देणार नाही. जर का करिश्मानेच हा खून केलाय तर तिला मी गजाआड पाठवणारच. तेव्हा मात्र श्रीकला स्वतःशीच बोलते, बरं झालं आता ही इंद्रायणी काहीही केल्या त्या श्रीकलाला सोडतच नाही. त्या श्रीकलाची ती पूर्णपणे वाट लावते की नाही बघा. तेवढ्यात मात्र इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला रत्नाला भेटण्यासाठी आलेली असते आणि तेवढ्यात मात्र इंदू आणि इन्स्पेक्टर साहेबसुद्धा श्रीकलाचा पाठलाग करत असतात. श्रीकला पोपटराव आणि रत्नाला म्हणत असते, आता सगळं काही व्यवस्थित घडलंय, अगदी आपल्याला हवं तसं. त्या करिश्माने पोलिसांसमोर सगळं काही कबूल केलंय आणि ती हे सुद्धा कबूल केलंय की तिनेच त्या मोहितरावचा खून केलाय, म्हणजे आपल्या बाबतीत आता काहीही घडणार नाही आणि काळजी करायची तर गरजच नाही. तेव्हा रत्ना बोलते, तू एवढं हलक्यात घेऊ नकोस, अगं ती श्रीकला आहे, श्रीकला ती कोणत्याही थराला जाऊ शकते आणि काहीही करू शकते. त्या श्रीकलाला जर का तू हलक्यात घेत असशील ना तर तू खूप मोठी चूक करतेस, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, रत्ना जे काही बोलते ते अगदी योग्य आहे आणि प्लीज त्या गोष्टीचा जर का तू विचार केलास तर बरं होईल. मला खरंच तुझ्या या गोष्टीच कळत नाहीयेत, तू असं का वागतेस तेच समजत नाहीये. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच झालंय, आता मला हा विषय वाढवायचाच नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा पोपटराव म्हणतात, श्रीकला तू एवढी गाफील राहू नकोस की कधी तुझ्यावरती पलटराव पलटवार होईल हे तुलाच कळणार नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, तुम्ही सर्वजण अशीच वाट का बघताय की माझ्यावरतीच पलटवार व्हावा? प्लीज प्लीज अशा सर्व गोष्टींचा विचार करू नका. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्यात तर बरं होईल, प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला इंदू इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, ही श्रीकला म्हणजे खरी गुन्हेगार आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो हे सर्व या श्रीकलाने केलंय, पण अडकवलंय मात्र तुमच्या बहिणीला.
पण हे सर्व करून तिला काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला इंदू बोलते, नाही, तिला करिश्माताईला अडकवायचं नव्हतं तर तिला अधोक्षजला अडकवायचं होतं. पण अधोक्षज जेलमधून बाहेर सुटला, मग आता आपल्या बाजूने सर्व पुरावे फिरतील या भीतीने तिने करिश्माताईची अंगठी मोहितरावच्या बंगल्यावर टाकली आणि मोहितरावच्या खुनाबाबतीत करिश्माताईला अडकवलं. हे ऐकल्यानंतर पो इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, म्हणजे ही श्रीकला दिसते तशी नाही, एक नंबरची चालाक बाई आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, ती कितीही चालाक असू दे पण तिला मात्र आता मी सोडणार नाही, तिला मात्र तिची लायकी मी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आता सगळं काही संपलंय ना, पण आता खरी केसला सुरुवात झाली आहे. इकडे श्रीकला घरी आलेली असते आणि त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेबसुद्धा घरी येतात आणि मोठ्याने बोलतात, श्रीकला गोपाळ दिग्रजकर. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या सुनेचं असं नाव का घेताय? तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, कारण तुमच्या सुनेला आम्हाला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला न्यावं लागेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पण माझ्या सुनेने काय केलंय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इन्स्पेक्टर साहेब अहो काय बोलताय तुम्ही, पोलीस स्टेशनला आणि मला, अहो का पण काय गरज आहे पोलीस स्टेशनला न्यायची? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला थांब. इन्स्पेक्टर साहेब अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, जिला आम्ही अरेस्ट केले करिश्मा यांनी श्रीकलाचं नाव घेतलंय, त्यांनीच सांगितलं की या सर्व गोष्टींच्या बाबतीत श्रीकलाच सामील आहे म्हणून. हे ऐकल्यानंतर श्रीकला खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, तुम्ही काहीही बोलाल आणि मी मात्र शांतपणे ऐकेन तर मला चालणार नाही. इन्स्पेक्टर साहेब तुमची ही सर्व नाटकं बंद करा, कारण इन्स्पेक्टर साहेब तुमच्या या कोणत्याच गोष्टी मला पटत नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, श्रीकला तुम्ही नाही आम्हाला सांगायचं आम्ही काय करायचं आणि काय नाही ते, आम्ही जे बोलतोय ते खरं आहे आणि हेच तुम्ही मान्य करायचं. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा मी तुम्हाला आता पोलीस स्टेशनला मला नेऊ देणार नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही आमच्या उगाचच कामामध्ये लुडबुड करू नका, प्लीज त्यांना अरेस्ट करा आणि खेचत खेचत घेऊन चला. तेव्हा गोपाळ म्हणतो, एक मिनिट, तुम्ही माझ्या बायकोला असं नेऊ शकत नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? गोपाळ प्लीज या सर्व गोष्टी थांबव. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता मला काहीच ऐकायचं नाही, श्रीकला प्लीज तू शांत हो, तुला काही होणार नाही, हा तुझ्या गोपाळचा शब्द आहे. श्रीकला तू शांतपणे जा आणि चौकशीला सामोरी जा.
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ अरे काय बोलतोस तू? तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला ग कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरज नाही. त्यावेळेला श्रीकला बोलते, घाबरायची गरज नाही गोपाळ, मला खूप भीती वाटतेय, असं वाटतंय की सगळं काही हातातून निसटेल. तेव्हा गोपाळ बोलतो, काही निसटणार नाही, माझ्यावरती विश्वास तर ठेव, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र ती त्याच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर श्रीकला विरोधात पुरावे इंदू शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.